आजवर आपण ताठरता येण्यासाठी काय करावे, ताठरता येण्यासाठी उपाय कोणते अशा प्रकारचे बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील, परंतु आज मी तुम्हाला अशी एक हेल्थ कंडिशन सांगणार आहे की ज्यामध्ये लिंगाची ताठरता ही साधारणपणे चार तासांपेक्षाही अधिक काळ टिकून राहते. मग तुम्ही आता म्हणाल की हे चांगलं आहे का, तर मुळीच नाही. याला priapism असं म्हटलं जातं. ही एक सिरियस हेल्थ कंडिशन आहे आणि यामध्ये त्वरित ट्रीटमेंटची आवश्यकता असते. त्यामुळे इथून पुढे जर तुम्हाला असे काही व्हिडिओ दिसले की रात्रभर गळणार नाही, रात्रभर टाईटच राहील, रात्रभर ताठरता टिकूनच राहील, तर त्यांना सांगा रात्रभर टाईट राहील किंवा रात्रभर ताठरता राहते असं काही नसतं. आम्हाला normal sex time किती असतो हे चांगलंच माहीत आहे, माहीत आहे ना? जर माहीत नसेल तर खाली एक लॉंग व्हिडिओ दिलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि अशा प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी doctor Vinayak Shinde official YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. हा आत्ताचा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.